नमस्कार. policecrimenews channel आणि उज्ज्वल भारत न्यूज चॅनल या दोन्हीही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आज लातूर लातूरवरून कराड विधानसभा मतदारसंघाच्या शिवाजी चौकामध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी नवनिर्वाचित आमदार जे अतुल बाबा भोसले आहेत, ते लातूरचे माजी अर्थमंत्री तथा सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांचे जावई आहेत. या ठिकाणी आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी आलो होतो, परंतु अधिवेशन चालू असल्यामुळं या ठिकाणी त्यांची भेट झाली नाही. मात्र या ठिकाणी असं जाहीर करण्यात येत आहे की परवा महाविकास आघाडीच्या आमदारांनी ईव्हीएमचा मुद्दा उचलून मरकडवाडी प्रकरणाच्या माध्यमातून I love you Markadwadi अशा प्रकारच्या घोषणा देत निश्चितच महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये ईव्हीएमची शंका मतदाराच्या मनामध्ये आहे म्हणून त्यांनी निषेध केला आणि उद्यापासूनचे सर्व मतदार हे बॅलेट पेपरवर घ्यावा अशा प्रकारचा निश्चय करून निषेध नोंदवला आणि शपथ घ्यायचं टाळलं होतं. परंतु काल त्यांचा शपथविधी झाला आणि शपथविधी होत असताना एवढं मात्र निश्चित घडलं की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत असताना दुसरे आणखी दोन उपमुख्यमंत्री झाले. त्यामुळं एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार झालेले आहेत. दोन दोन मुख्यमंत्री परत एकदा मिळालेले आहेत आणि या दोन मुख्यमंत्री एक दोन उपमुख्यमंत्री आणि एक दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री या त्रिकडीच्या बळातून आता लागली ते काही दिवसानंतर मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. परंतु मंत्रिपदाच्या शपथ घ्यायच्या अगोदर त्या सर्व आमदारांनी शपथा घेतलेल्या आहेत आणि बघता बघता एवढं मात्र घडलेलं आहे की ईव्हीएमचा मुद्दा एवढा पेटलेला आहे की महारा महाविकास आघाडीने सर्व महाविकास आघाडीचे घटक काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट तसेच वंचित बहुजन आघाडी या वेगवेगळ्या माध्यमातून यामध्ये मनसे देखील आलेला आहे आणि ईव्हीएमचं आंदोलन जोर धरत आहे. म्हणून एका बाजूला महाराष्ट्रामध्ये पंधरावी विधानसभा अस्तित्वात आलेली आहे, परंतु दुसरीकडे मात्र मरकडवाडीच्या माध्यमातून ईव्हीएमचा मुद्दा जोर धरत आहे. त्यामुळं निश्चितच वातावरण तापलेले आहे. तिकडे आपण बघितलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटील यांनी आणखी तीव्र केलेला आहे. त्याच्यामुळं आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. ईव्हीएमचा मुद्दा संपूर्ण देशभर हिंदीचा वनवा होतो की काय अशा प्रकारचं झालं आहे. परंतु शपथ घेताना मात्र एक नाविन्यपूर्ण आणि ऐतिहासिक घटना घडली. ती नाविन्यपूर्ण आणि ऐतिहासिक घटना म्हणजे प्रत्येक आमदारांनी त्या ठिकाणी नमो बुद्धाय जय भीम, नमो बुद्धाय जय भीम अशा प्रकारच्या बुद्ध भीमाच्या नावाचा जयघोष केला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचा सर्वांनीच जयघोष केलेला आहे. आणि निश्चित यावेळेस मला वाटते पंधरावी विधानसभा अस्तित्वात येत असताना संविधानाचा मुद्दा सर्वांनी अग्रस्थानी धरलेला आहे. त्यामुळं निश्चितच महाराष्ट्राच्या हितासुखाचं राजकारण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं होत आहे असं वाटतंय. परंतु राजकारण तापत तापत असताना यावेळेस मात्र मंत्रिपद जे जुने होते त्याच लोकांना मंत्रिपद मिळतात का नवीन लोकांना मंत्रिपद मिळतात याच्यात आणखी शंका कुशंका आहेत. परंतु निश्चित अर्थमंत्रीपदाची जबाबदारी माजी आता विद्यमान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार हेच पुन्हा एकदा अर्थमंत्री होण्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री म्हणून लाडक्या बहिणीचे लाडके मुख्यमंत्री राहिलेले सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री होऊन पुन्हा नगरविकास मंत्री, शहर आणि नगरविकास मंत्र्याची धुरा ते सांभाळताना दिसतात आणि गृहमंत्री मात्र मुख्यमंत्र्याकडे राहायला राहण्याचा मुद्दा या ठिकाणी आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी नवीन महाराष्ट्राची विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट नार्वेकर हे पुन्हा झालेले आहेत आणि शपथ घेत असताना अतिशय शक्ती प्रदर्शन सर्व नाविन्यपूर्ण या ठिकाणी दिसले की आपण आपल्या नेत्यांचे, पक्षाचे, विद्यमान प्रधानमंत्र्याचे, विद्यमान देशाच्या गृहमंत्र्याचे नाव त्या ठिकाणी उल्लेखनीय, देवधर्माचे नाव देखील संविधानाला अनुसरून असतील नसतील परंतु आपापल्या दैवतांचे, कुलदैवताचे देखील त्या ठिकाणी वंदन करताना, अभिवादन करताना दिसले. त्यामुळं यावेळेस शपथ घेताना मात्र प्रत्येकाची शपथ हे वेगवेगळ्या ढंगामध्ये, रंगामध्ये, ताला सुरामध्ये होती. त्याच्यामुळं जातीचे आणि धर्माचे मुद्दे मात्र प्रकर्षाने दिसले आणि एक मात्र कॉमन दिसलं की प्रत्येक आमदार शपथ घेताना जय महाराष्ट्र, जय शिवाजी आणि जय भीम अशा प्रकारचे नारे देत असताना दिसत होते. यावरून निश्चित मला वाटतंय की जो कळीचा मुद्दा होता, संविधान धोक्यामध्ये आहे, तो कळीचा मुद्दा संविधान धोक्यामध्ये आहे हा नष्ट होऊन संविधानच अग्रेसर आहे, संविधानच सर्वस्व आहे अशा प्रकारचा शपथेतून या ठिकाणी तिढा दिसलेला आहे. एकंदर महाराष्ट्राचं राजकारण पाहत असताना महाराष्ट्राच्या विकासाचं जोर धरत धरत आहे असं वाटतंय आणि सर्वच या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झालेले असल्यामुळं त्यांना पहिल्या वेळेसचा अनुभव असल्यामुळे ते निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेचा विकासाचा, समृद्धीचा आणि सन्मानाचा विचार करणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्राची जनता जी आता अठरा पंधरा पंधराशे रुपये पगारीवरून एकवीसशे रुपयाच्या पगारीवर वाढ होती की काय अशा प्रकारचे दिसत आहे. शेतकरी पुन्हा एकदा हर्षोल्लासित झालेला आहे की निश्चित आमच्या सोयाबीनला भाव दहा हजाराच्या किमतीने मिळेल. त्यामुळं वातावरण तर अंदाजे चांगलं आहे आणि बघता बघता नैसर्गिक वातावरणामध्ये देखील थंडीचा गा थंडीचा कडाका जाऊन थोडं उबदार असं गरमीचं वातावरण सुटलेलं आहे. त्यामुळं उबदार वातावरण महाराष्ट्रामध्ये आज ईव्हीएमच्या मुद्द्यानं पेटलेलं आहे. त्यामुळं विद्यमान ज्येष्ठ नेते असलेले शरद पवार यांनी तर गावागावांना सांगितलं की ईव्हीएमच्या मुद्द्याचे ठराव घ्या गावागावाच्या ग्रामपंचायतीमध्ये आणि ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, अशा प्रकारचे जाहीर आवाहन केल्यामुळं निश्चितच भविष्य काळामध्ये ईव्हीएमचा मुद्दा जोर धरणार आहे आणि ईव्हीएम शंकास्पद असल्यामुळं आणि काल तर मरकडवाडीमध्ये जो प्रकार घडला ते प्रकार अतिशय लज्जे लाजीरवाणा दिसला, कारण प्रशासनाने वेगवेगळ्या दबाव गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गावाचा स्वतःच्या बळावर, गावाच्या आर्थिक पाठबळावर ते मतदान आमचं खरंच आम्हालाच पडले का नाही याची शंका कुशंका तपासणी करत असताना त्यांना मात्र पोलीस प्रशासनाने दबाव गटावर त्या ठिकाणी घेऊ दिलं नाही आणि त्या मरकडवाडीतल्या जवळजवळ पन्नास साठ लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. तिथले जे ईव्हीएमचा मुद्दा उचललेले नेते आहेत ते विद्यमान आमदार असलेले उत्तमरावजी जानकर आणि त्यांच्या विरोधातले असलेले भाजपचे जगताप, राम जगताप, या दोघांमध्ये अतिशय अटीतटीची लढाई सुरू झालेली आहे. संघर्षाचं वातावरण दिसलं. गावामध्ये दोघांनीही शक्ती प्रदर्शन केलेलं आहे आणि मग गावाने शक्ती प्रदर्शन केलं, परंतु श्रीराम सारखा गाव असेल किंवा चंद्रपूर सारख्या ठिकाणावरून मात्र काँग्रेस पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा इकडं वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील, यांनी देखील प्रकर्षाने मुद्दे ईव्हीएमच्या विरोधात घेतलेले आहेत आणि स्वाक्षरी मोहीम वंचित बहुजन आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधात ईव्हीएम नको, बॅलेट पेपरच असावा अशा प्रकारचा जोर धरत आहे. त्यामुळे बघूया वातावरण भविष्यामध्ये सर्वच महाविकास आघाडीच्या घटकांनी आणि स्वतंत्र निष्पक्ष सन्मानाने लढत असलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनीही प्रकर्षाने मुद्दा मांडलेला आहे. आज प्रकाश आंबेडकरांनी भारताचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि ईव्हीएम हा संशयास्पद आहे म्हणून बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात अशा प्रकारचं निवेदनही त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून भविष्य काळामध्ये खरंच महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी ईव्हीएम ही धोक्याची आहे का हे उद्याचा काळ ठरवणार आहे. एवढं मात्र निश्चित झालंय. महाराष्ट्राची पंधरावी विधानसभा अस्तित्वात येत असताना की जेवढं ऐतिहासिक आणि प्रचंड असं यश मिळवून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले असताना ईव्हीएमचा मुद्दा तेवढाच उत्कर्षानं आणि ज्वलंत असा पेटलेला आहे. त्यामुळं निश्चितच मतदारांच्या मनामध्ये असलेली शंका हे दूर होण्यासाठी एक ठिकाणी ठिणगी पडलेली आहे आणि त्या ठिणगीचा वणवा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरतो की काय झालेलं आहे. इकडे उत्तमराव जानकरांनी धमकी दिलेली आहे की मी निश्चितच बॅलेट पेपरवर मतदान घेत असाल तर राजीनामा देतो, परंतु ईव्हीएम वर संशय आहे आणि तो संशय तपासल्याशिवाय आमच्या मनाला चैन पडत नाही. प्रत्यक्षात देखील त्या गावामध्ये मरकडवाडीमध्ये नागरिकांची लोंढीची लोंढे होते आणि प्रत्येक नागरिक बोलत होते की आम्ही त्या ठिकाणी ईव्हीएमची शंका आहे आणि आम्ही दिलेलं मतदान हे आमच्याच उमेदवाराला पडलं नाही. त्यामुळे अनेक उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये शंका आहेत कारण दरवर्षीप्रमाणे, दरवेळच्या निवडणुकीप्रमाणे ज्या उमेदवारांना पोस्टल मतदानाचे गट्टे मतदान जे जास्त पडत होते तेच उमेदवार निवडून येत होते. परंतु यावेळेस मात्र अपवादात्मक ज्यांना पोस्टल मतदान जास्त पडलेलं आहे ते पोस्टल मतदान जास्त पडलेलं असताना देखील ते उमेदवार इकडे ईव्हीएमच्या पेटीमधून हरलेले आहेत. आणि म्हणून हे संशयाचा मुद्दा, संशयाची सुई मतदारांच्या मनामध्ये आणि निवडून आलेल्या पराभूत झालेल्या उमेदवाराच्या मनामध्ये शंका आहे. विजयी उमेदवार झालेले असताना त्यांना देखील एवढी मतं कशी काय पडली, खरंच मला एवढी पडलीत का मतदान, अशा प्रकारच्या शंका कुशंका आहेत. त्यामुळं कळीचा मुद्दा ईव्हीएम हे संशयास्पद नक्कीच आहे आणि संपूर्ण भारतीयांना कालचा मरकटवाडी हे उदाहरण पाहून संशयास्पद वाटलंय. कारण तिथल्या ग्रामस्थांनी ठराव घेतला होता की आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेणार आणि आम्ही दिलेलं मतदान हे आम्हालाच मिळाले का हे तपासून पाहणार. तिथं शासन प्रशासनाचा काही संबंध नव्हता. शासन प्रशासनाला निवेदन देखील दिले होते आणि शासन प्रशासनाच्या विरोधात नसताना तिथं पोलीस प्रशासन, मिलिटरी देखील त्या ठिकाणी आली. जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी अंतर्गत हस्तक्षेप करून गुन्हे दाखल केले. त्यामुळे संपूर्ण भारतीयांच्या, संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांच्या, मतदारांच्या मनामध्ये ईव्हीएमच्या बाबतीत शंका निर्माण झालेल्या आहेत. आणि निश्चित भविष्यामध्ये राष्ट्रीय नेते असलेले, ज्येष्ठ नेते असलेले भारताचे शरद पवार यांनीही गावागावामध्ये ठराव घ्या आणि ईव्हीएम नको, बॅलेट पेपरच हवा अशा प्रकारचा मुद्दे उचलल्यामुळं एकीकडं प्रकाश आंबेडकर साहेब असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा इथं शरद पवार असतील, वेगवेगळे नेते असतील, यांनी जर मुद्दे हे ईव्हीएमचे पेटून उचलून धरले तर निश्चित भविष्यामध्ये ईव्हीएमचा मुद्दा जोर धरणार आहे आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये अशांततेचं वातावरण होतं की काय असं वाटतंय. परंतु विद्यमान महाराष्ट्राच्या नवनिर्वाचित सरकारने मात्र महाराष्ट्राच्या जनतेची काळजी घ्यावी आणि इथल्या सुशिक्षित मुलांच्या हाताला काम द्यावं, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्याचा प्रयत्न करावा आणि जाती धर्मात तेढ नको तर भाईचारा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राबवावा, अशा प्रकारचं जनतेच्या मनातली शंका उज्ज्वल भारत न्यूज चॅनल आणि पोलीस क्राईम न्यूज चॅनलच्या वतीनं आम्ही या ठिकाणी ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.